नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. नवरात्रीचा शुभमुहूर्त, कामगारांसाठी विजयाचा दिवस. कल्याण ग्रामीण मधील 27 गावातील 499 कर्मचाऱ्यांना अखेर नियुक्तीपत्र वाटप. नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर कल्याण ग्रामीणमधील कामगारांसाठी ऐतिहासिक दिवस ठरला.
कल्याण ग्रामीणमधील 27 गावातील 499 कर्मचाऱ्यांना अखेर नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला विषय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब व खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या अथक प्रयत्नाने हा प्रश्न मार्गी लागला. या ऐतिहासिक क्षणी सर्व कामगार वर्ग आणि त्यांच्या परिवारांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांचे मनपूर्वक आभार मानले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत झालेल्या या कार्यक्रमात आयुक्त श्री अभिनव गोयल साहेब, उपायुक्त श्री हर्षल गायकवाड साहेब यांच्या हस्ते आज कामगारांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. त्यावेळी श्री महेश पाटील तालुका प्रमुख, श्री गजानन पाटील उपतालुका प्रमुख, नगरसेवक श्री विष्णू शेठ गायकवाड, श्री महेश गायकवाड माजी नगरसेवक, श्री गुलाब वझे, श्री दत्ता वझे, श्री जालिंदर पाटील, श्री मोरेश्वर भोईर आदी मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. नवरात्रीच्या मंगल प्रसंगी झालेल्या या नियुक्तीपत्र वितरणामुळे कामगार व त्यांच्या परिवारात आनंदाचे, समाधानाचे आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले आहे.
आज 27 गावातले जे 499 कामगार होते आणि त्यांना परमनंट होण्याचं आज सन्माननीय आयुक्त यांच्या माध्यमातून आज पत्र देण्यात आलेले आहे. खरं तर मी मनापासून या महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांच्या अथक मेहनतीने, अथक प्रयत्नाने या 27 गावातल्या 499 कामगारांना परमनंट करण्याचं काम झालं, ते या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं मानावे तेवढे आभार कमी. आणि मी खरं तर त्यांना मनापासून त्यांचे आभार मानतो, त्यांना शुभेच्छा देतो की 499 असलेल्या कामगारांना आज त्यांचा कायमचा प्रश्न सुटलेला आहे आणि आज त्यांना परमनंट होण्याचा मान आज पत्र देण्यात आलेलं आहे. मी सर्व ज्यांनी ज्यांनी याच्यात पुढाकार घेतला त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि अतिशय आनंदाची बातमी.
2015 साली माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आम्ही ह्या सर्व कामगारांना, ते 498 कामगार आहेत, त्यांना महानगरपालिकेत सामावून घ्यायचा ठराव केला होता. आणि त्याचबरोबर त्यानंतर आम्ही अख्खा रात्र, म्हणजे आपण विसरायला नाही पाहिजे की आपल्या ज्या तत्कालीन महापौर, ज्या आता स्वर्गीय कल्याणी पाटील आहेत, त्यांनी अख्खा रात्र जागून ह्या सगळ्या लोकांना आम्ही तेव्हा पत्र दिलं होतं आणि त्याच्यानंतर हे लोक आता महानगरपालिकेत सामील झाले होते. आणि त्याच्यानंतर आज महेश पाटील आहेत, महेश गायकवाड आहेत, यांच्या युनियनने जो प्रयत्न केला आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी जो प्रयत्न केला, त्यामुळे 2015 नंतर 2025ला त्यांची आज खरी दिवाळी आज साजरी होणार आहे. त्यांना आज कन्फर्मेशन परमनंट लेटर मिळालेलं आहे. त्यामुळे मी माननीय आयुक्त माननीय श्रीकांत शिंदे साहेब तसंच एकनाथ शिंदे साहेब, सर्व युनियनचे पदाधिकारी यांचे आभार मानतो आणि सगळ्या या कामगारांना पुन्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.